नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. nagarparishad भरती याचा काल निकाल जाहीर झालेला आहे. त्यांनी गुणवत्ता यादी वेबसाईटवर अपलोड केलेले आहे. nagarparishad भरती result update आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. nagarparishad भरती काल निकाल जाहीर झालेला आहे. त्यांनी गुणवत्ता यादी वेबसाईटवर प्रसिद्ध केलेले आहेत. तुम्हाला पेपर वन आणि पेपर टूमध्ये किती मार्क्स आहे ही सर्व डिटेल माहिती यांनी यामध्ये दिलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पेपर वनमध्ये बघा तुम्हाला किती मार्क्स आहे आणि आफ्टर नॉर्मलायझेशन पेपर वनमध्ये किती मार्क्स आले ते पण त्यांनी दिलेलं आहे. नं नंतर त्यांनी पेपर टूचे मार्क्स दिलेले आहे आणि पेपर टूमध्ये आफ्टर नॉर्मलायझेशन तुमचे मार्क्स किती झाले हे इथे दिलेलं आहे. आणि त्यानंतर त्यांनी इथे तुमचे टोटल मार्क्स दिलेले आहे, paper one plus paper two. तुम्ही जर नगर परिषदची गुणवत्ता यादी चेक केली नसेल तर चेक करा. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बघा, कर निर्धारणच्या एकूण जागा पाचशे एकोणऐंशी होत्या आणि एकशे ऐंशीपेक्षा जे जास्त मार्क्स आहेत त्यांची संख्या सातशे प्लस आहे. तुम्ही जर रिझल्ट चेक केला नसेल तर चेक करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.